बोईसरमधून सूर्या नदीत पोहायला गेलेल्या दोन तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. सोमेश साहेबराव शिंदे वय वर्ष 18, बिल्डिंग दांडीपाडा बोईसर आणि करण चेतन नायक दांडीपाडा. सूर्या नदीच्या पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने हे पाण्यात बुडाले. सूर्या नदी पात्रात पोहण्यासाठी गेलेल्या दोघांचा बुडून मृत्यू झालाय. अतिशय दुःखद अशी बातमी आहे. बोरशेती गावच्या हद्दीतील ही घटना आहे. पोलीस पाटील संजय आंबेकर यांनी तात्काळ या घटनेची पोलिसांना खबर देत अग्निशमन दलाच्या जवानांनी हे मृतदेह बाहेर काढले. घटनास्थळी मनोर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने मृतदेहाचा शोध घेण्याचे काम सुरू होते. शनिवारी दुपारी पोहण्यासाठी नदी पात्रात उतरले होते. दोघांचेही मृतदेह पाण्याबाहेर काढून पंचनामा करून शवविच्छेदनासाठी मनोर ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. पण तरी वारंवार सूचना, धोकादायक फलक लावल्यानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणात हे तरुण पाण्यामध्ये उतरण्याचे धाडस करतात. मात्र हे धाडस त्यांच्या प्राणावर बेतले.